The Daily Update News.
Yavatmal येथील नवरंग सोसायटी स्थित Marks English Medium School and Junior College of सायन्समध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी एकता, बंधुभाव आणि राष्ट्रवादाचा संदेश देत या दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सव्वा आठ वाजता आदरणीय फैसल नदीम सर यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. यावेळी राष्ट्रगीताने आसमंत दुमदुमून गेला. शाळेत आयोजित स्पोर्ट्स फेस्ट सव्वीस मधील विजेत्या खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागातील चिमुकल्यांनी क्रीडा स्पर्धेत मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांची मने जिंकले. या सोहळ्याला अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे म्हणून मुख्तार sir, Faizan Ahmad sir, Faisal Nadeem sir, Sajid Shaikh sir, Kashif Ali sir, Arbaaz Khan, Ashraf Ali sir, Munna Pathan साहेब, रेहान अहमद आणि मिर्झान अहमद यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे संचालक आणि मुख्याध्यापक मुख्तार सर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, देशाचे भवितव्य आजच्या विद्यार्थ्यांच्या हातात आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच जीवनात नैतिक मूल्यांची जोपासना करावी, जेणेकरून ते देशाचे जबाबदार नागरिक बनू शकतील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका अस्फिया मॅडम यांनी अत्यंत प्रभावीपणे केले, तर उपस्थितांचे आभारही अस्फिया मिस यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता चॉकलेट आणि चिप्स वाटपाने झाली, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून वाहत होता. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.